कल्याण रोडवर आणखी एक गृहनिर्माण घोटाळा, 3 एकर जमीन परस्पर विकली. 7 कोटींची जमीन फक्त 3 कोटींना विकली, सभासदांचा संताप उसळला. कल्याण रोडवरील आणखी एका गृहनिर्माण संस्थेचा मोठा घोटाळा उघड झाला आहे. नालेगाव येथील पदमपुरी विडी व विणकर कामगार सहकारी गृहनिर्माण संस्था या संस्थेची तब्बल 3 एकर जमीन चिटियाल सर, मनोज दुलम व इतरांनी परस्पर विकल्याचा गंभीर आरोप सभासदांनी केला आहे. या संदर्भात संस्थेच्या शेकडो सभासदांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात धडक देत निवेदन सादर केले. सभासदांचा आरोप आहे की सुमारे 7 कोटी 50 लाख बाजारमूल्य असलेली जमीन केवळ सरकारी दराने दाखवून सुमारे 2.5 कोटी रुपयांना विकण्यात आली. या व्यवहारातील फरकाची कोट्यवधीची रक्कम संबंधितांनी स्वतःच्या फायद्यासाठी वापरल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी गेल्या वर्षभरापासून तक्रार दाखल असूनही संबंधित आरोपींवर कारवाई न केल्याबद्दल सभासदांमध्ये तीव्र नाराजी आहे. सभासदांनी आरोप केला की आरोपींपैकी काही जणांना भाजपाचे राजकीय पाठबळ असल्याने पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यास विलंब केला जात आहे. राजकीय दबावामुळे न्याय मिळत नाही. त्यामुळे सर्व 220 सभासद आणि त्यांच्या कुटुंबियांसह उपोषणास बसू असा इशारा सभासदांनी दिला आहे. या घटनेमुळे कल्याण रोड परिसर पुन्हा एकदा चर्चेत आला असून लोकमंगल गृहनिर्माण संस्थेनंतरचा हा दुसरा मोठा घोटाळा असल्याने शहरात खळबळ उडाली आहे.
2023ला आम्ही गुन्हा दाखल केला, पण त्यांनी दखल घेतला नाही, काही कारवाई केली नाही आणि 200 लोकांचं त्यांनी ते आम्हाला न विचारता कारभार विकून हे करायला लागले. आमचं आम्हाला भेटायला पाहिजे, प्लॉट भेटायला पाहिजे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राजू भास्कर गाली. आता पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये एक निवेदन देण्यात आलेलं आहे की ज्याच्यामध्ये पद्मपुरी गृहनिर्माण संस्था जी नालेगावमध्ये विडीवर विणकामगार लोकांनी स्थापन केलेली होती, त्या स्थापन झाल्यानंतर अंबादास चिट्ट्याल आणि मनोज लक्ष्मण दुलम यांनी ही जी सोसायटीची जी प्रॉपर्टी होती 1 हेक्टर 20 आर म्हणजे 3 एकर, याच्यामध्ये जवळजवळ 220 लोकांचे जे प्लॉट होते ते प्लॉट बेकायदेशीरपणे अर्जुन रघुनाथ शिंदे, सौरभ अर्जुन शिंदे, गणेश साळुंके, मनोज लांडे आणि देवीदास खानगे यांच्याबरोबर साठेखताचा व्यवहार केला. आणि त्यानंतर ज्यावेळेला सभासदांची कोणत्या प्रकारची परवानगी न घेता या लोकांनी साठेखताचा व्यवहार केला, त्यावेळेला सभासदांनी त्यांच्या विरोधात माननीय पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर यांच्या कार्यालयामध्ये 19/7/2023 रोजी रीतसर तक्रार अर्ज दाखल केला होता. सदर तक्रार अर्ज हा चौकशी कामी तो ठाणे पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आला होता. मागील 2 वर्षापासून या अर्जाचे चौकशीचे कामकाज प्रलंबित आहे आणि 2 वर्षापासून या फसवणुकीबाबत कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. त्यामुळे आज रोजी आम्ही सर्व सभासद इथं पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये हजर राहून त्यांना निवेदन दिलेले आहे की 2 वर्षापासून जी चौकशी चालू झालेली आहे त्या चौकशीच्या अनुषंगाने या लोकांवरती त्वरित गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा आम्ही सर्व सभासद 220 कुटुंबीय सर्व परिवारासह पोलीस अधीक्षक कार्यालय तसेच जिल्हाधिकारी कार्यालयापाशी उपोषणास बसणार आहोत आणि असे निवेदन आम्ही आज रोजी पोलीस अधीक्षक साहेब यांना दिलेलं आहे. त्यानुसार त्यांनी आम्हाला असे आश्वासन दिलेले आहे की तोफखाना पोलीस स्टेशनचे जे प्रभारी आहेत श्री कोकरे साहेब हे या तुमच्या प्रकरणाविषयी गंभीर दखल घेऊन त्यांच्याविरुद्ध त्वरित कायदेशीर कारवाई करतील. त्या अनुषंगाने त्यांनी त्यांच्याशी संपर्क देखील साधलेला आहे. आता आम्ही सर्व सभासद कोतवाली तोफखाना पोलीस स्टेशनचे जे प्रभारी आहेत कोकरे साहेब यांच्याकडे जाऊन तसे देखील रीतसर अर्ज त्यांनाही दाखल करणार आहे आणि या लोकांवरती लवकरात लवकर गुन्हे दाखल व्हावे यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. सदरचे हे जे 2 वर्षापासून प्रलंबित असलेले जे प्रकरण आहे, केवळ मनोज लक्ष्मण दुलम हा व्यक्ती एका राजकीय पक्षाचा पदाधिकारी असल्यामुळे आणि राजकीय पाठबळ असल्यामुळे हा व्यक्ती प्रशासनावर दबाव आणून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल होऊ नये म्हणून प्रयत्न करत आहे. अशा परिस्थितीमध्ये जे राजकीय पक्ष अशा गुंड प्रवृत्तीच्या आणि सभासदांचे किंवा गोरगरीब लोकांचे जे प्लॉट हिरावून घेण्याच्या प्रयत्नात आहेत, अशा पक्ष या अशा लोकांना पक्षाने देखील कोणत्याही प्रकारची साथ देऊ नये असे आमच्या सर्व सभासदांकडून आम्ही निवेदन देतो आहे किंवा आम्ही सर्व सभासद सर्व पक्षांना विनंती करत आहे की अशा कोणत्याही प्रकारच्या गुंड प्रवृत्तीच्या माणसांना कोणत्याही प्रकारचे राजकीय वरदहस्त देण्यात येऊ नये, अन्यथा आम्ही सर्व सभासद त्या पक्षाच्या विरोधात नगरमध्ये आंदोलन करू. प्रत्येक क्षेत्रामध्ये किंवा प्रत्येक विभागामध्ये प्रभागामध्ये आम्ही त्या पक्षाच्या विरोधात काम करू, जर पक्ष त्यांना साथ देत असेल तर. त्यामुळे माझी तसे राजकीय पक्षांना विनंती आहे की कोणत्याही प्रकारच्या अशा गुंड प्रवृत्तीच्या आणि जे सभासदांच्या हिताच्या विरोधात किंवा समाजाच्या हिताच्या विरोधात जे काम करत आहेत अशा कोणत्याही प्रकारच्या व्यक्तींना सहकार्य करू नये आणि या उलट या सभासदांना त्यांचे न्याय हक्क आणि प्लॉट कशा पद्धतीने प्राप्त होतील यासाठी सर्व पक्षांनी आम्हाला साथ द्यावी अशी मी सर्व पक्षांना आणि पोलीस प्रशासनालाही विनंती करत आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.